सेवक हे केवळ प्रतिनिधी नसून शहराच्या विकासाचे शिल्पकार असतात. जनतेच्या अपेक्षा पूर्ण करताना सामाजिक सलोखा, पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा जपण्याचे आवाहन भाजपा शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांनी केले. SPM English स्कूलच्या सभागृहात ब्राह्मण ब्रिज नेटवर्क असोसिएशन समस्त ब्राह्मण संस्थांतर्फे सोलापूर महापालिकेच्या निवडणुकीत विजयी झालेल्या ब्राह्मण नगरसेवकांचा सत्कार करण्यात आला. यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी व्यासपीठावर पंचांगकर्ते मोहन दाते, मीना चाटी व नूतन नगरसेवक उपस्थित होते. या कार्यक्रमाची सुरुवात वेद प्रतिष्ठानचे मुकुंद मुळेगावकर, वैभव कामतकर, अग्निहोत्री प्रसाद देशमुख यांनी सादर केलेल्या मंत्रोच्चारासह भगवान परशुराम यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. यावेळी देरुब्रा शिक्षणोत्तेजक संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांच्या हस्ते नगरसेविका गीता गवई, प्रभाग क्रमांक 8 ब यांचा, तर बीजी कुलकर्णी यांच्या हस्ते नगरसेवक सात्विक बडवे, प्रभाग क्रमांक 21 व सीमा किनीकर यांच्या हस्ते नगरसेविका मंजिरी किल्लेदार, प्रभाग क्रमांक 21 यांचा गौरव करण्यात आला. मीना चाटी यांच्या हस्ते शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर यांचा सन्मान करण्यात आला. पूना गाडगीळ ज्वेलर्सचे जितेंद्र जोशी यांनी विशेष फ्रेम देऊन नूतन नगरसेवकांचा सत्कार केला. यावेळी नगरसेविका गवई यांनी प्रभागातील मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणी पुरवठा आणि महिलांसाठी उपयुक्त उपक्रम राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. त्याचप्रमाणे नगरसेवक सात्विक बडवे यांनी तरुणांच्या सहभागातून शहर विकासासाठी सकारात्मक आणि पारदर्शक कामकाज करण्याचा संकल्प मांडला.